श्री स्वामी समर्थ. खूप जण म्हणतात की मी स्वामींची श्री स्वामी चरित्र सारामृताची 108 पारायणाची सेवा केली, स्वामींचा 11 माळी जप केला, मी स्वामींचा इतका जप केला, मी स्वामींचे गुरुचरित्राचे पारायण केले, तरीही माझी इच्छा पूर्ण होत नाही. आणि अशी कोणती सेवा आहे की ती केल्याने माझी इच्छा पूर्ण होईल? पण एक खरं सांगू का की जेव्हा आपण हा आपल्यामध्ये मीपणा आणतो, हीच तर आपल्या सेवेतील सर्वात मोठी बाधा असते. आपण जेव्हा म्हणतो मी स्वामींची सेवा केली, त्यावेळी हा मीपणा आपल्यातील अहंकार जागा करतो. त्यामुळे जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर स्वामींना एकच प्रार्थना करा की स्वामी, मी तुमच्या चरणी पूर्णपणे समर्पित आहे, तुम्ही फक्त माझा भावार्थ समजून घ्या आणि जे माझ्यासाठी योग्य आहे तेच माझ्या आयुष्यात घडू द्या. इव्हन श्वास सुद्धा तुमच्या इच्छेनुसार माझा होऊ द्या. इतकीच प्रार्थना तुम्ही स्वामींना करा आणि बघा, जेव्हा आपली योग्य वेळ येते, जेव्हा आपले प्रारब्ध संपतात, त्यावेळी आपल्या सगळ्या इच्छा ऑटोमॅटिक स्वामी महाराज पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ.